राज्यातील पोलीसही सुरक्षित नाही, या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. तर नराधम विकृत होता, लोकांचीच मागणी होती फाशी द्या, पण तो गेला अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली आहे.
त्यामुळे काल जी घटना झाली त्याची इन्क्वायरी ही झालीच पाहिजे. त्याचं कारण असं, त्याचा मृत्यू झाला हा भाग वेगळा, पण मला काळजी त्या पोलिसांची आहे. मला पोलिसांचीही काळजी वाटते, कारण का एक आरोपी जर त्याचे दोन्ही हात बांधलेले आहेत तर त्यांनी जाऊन ती बंदूक घेऊन आपल्या पोलिसांवर फायरिंग कसं केलं ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे ना. कारण का लकीली म्हणजे आपलं भाग्य की त्या पोलिसाला फार गंभीर काही लागलं नाही, पण जर त्याच्यातून काही गंभीर झालं असतं तर केवढ्यात पडलं असतं. त्याच्यामुळे पोलीस डिपार्टमेंटनी ह्याचं उत्तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी दिलं पाहिजे की अशी परिस्थिती आहे की या राज्यातला पोलीस देखील सुरक्षित नाही. आता पोलिसांवर एक गुन्हेगार ए-, एक नराधाम अटॅक करतो या राज्यातल्या पोलिसांवर, ही किती गंभीर गोष्ट आहे आणि अति चिंताजनक आहे.
काल त्या जेलमधनं पुढं नेत असताना त्याने शेजारी बसणाऱ्या पोलिसाचीच रिव्हॉल्वर काढली आणि एका पोलिसावर झाडली. तीन गोळ्या झाडल्या, त्याच्यातलं एकाला लागलं. आता जर ती विकृत माणूस तोच जर पोलिसांना मारायला लागला तर पोलीस काय गप्प बसणार आहे? पोलिसांनी लगेच फायरिंग केलं आणि त्या चकमकीत तो गेला. नाहीतरी लोक म्हणतच होती की त्याला जन्मठेप द्या, पण ती लवकर गेला. म्हणजे तशी मागणीच होती. मी त्याचं समर्थन करत नाही. स्वसंरक्षणाकरता केलं असं पोलीस सांगतायत. त्याची चौकशी त्या ठिकाणी होईल.